जिल्हा बागापूर गाव. सदाशिव माधू कारंडे. आयकॉनिक.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 16 December 2025, वार मंगळवार आहे. आता सकाळचे वाजले जवळपास 10 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचा लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आवक बऱ्यापैकी यायला सुरुवात झाली. लाल कांद्याची बऱ्यापैकी आवक वाढ होती. आता सध्या जवळपास 5 ते 6 लाईनी या पिकअपच्या होत्या. त्यानंतर ट्रॅक्टरच्या जवळ बघितल्या तर 5 ते 6 लाईनी, म्हणजे जवळपास आवक जर संपूर्ण बघायला गेलं तर आजची आवक मित्रांनो 700 750 नगांमध्ये संपूर्ण आवक आहे. बाजारभाव परिस्थिती कशी जाणून घेणार आहे, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला सर्व बाजारभाव, हायेस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळाले. ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बाजारभाव घेतले मित्रांनो. ट्रॅक्टरमध्ये बियाण्यांसाठी कांदा जो जातो त्याचा बाजारभाव, त्यानंतर आपला सरासरी जे कांदा विकतो त्याचा बाजारभाव आणि लोएस्ट पण बाजारभाव. गोल्टीचा बाजारभाव मित्रांनो चांगला आहे. गोल्टाला बांगलादेशच्या बॉर्डरमुळं गोल्टा बाजारभाव चांगला सुधारे, त्याच्यामुळे बाजारभाव पण मित्रांनो चांगले. आवक जरी वाढली असली तर बाजारभाव आता सध्याला तरी चांगले भेटत आहे आणि असेच बाजारभाव पुढे पण भेटत राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे मित्रांनो. आजचे बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जाणून घेऊ आजचे बाजारभाव. फार्मासेटला कनेक्ट राहा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले आणि क्वालिटी बघू शकता कांद्याची. कांदा आहे, साईज आहे मीडियम साईज मध्ये, क्वालिटी चांगली आहे कांद्याची. भाऊ किती गेला?
2390.
कुठला कांदा आहे?
साक्री.
ठीक आहे, साखरेचा कांदा आहे, 2390 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे भाऊ, काय परिस्थिती तिकडे या वर्षी कांद्याची काय परिस्थिती?
आले काय करता?
ॲव्हरेज कस काय?
ॲव्हरेज फक्त पिंपळगावला चांगला भेटतोय.
बर, नाही नाही, कांद्यांचा ॲव्हरेज कस काय?
कांद्याचा ॲव्हरेज अजून माझ्या 25 ट्रिप आहेत.
आहे ना?
आहे.
बर बर, ठीक. गोल्ट आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये. काय भाव झाला? 1755. ठीक आहे, 1755 रुपये गोल्टा क्वालिटी. कांदाचे मित्रांनो, ट्रॅक्टर मधील कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. साईज याची 40-45 प्लस क्वालिटी बघू शकता. किती गेला? 2752. ठीक आहे, कुठला आहे दादा? आसरखेडे. आसरखेड्याचा कांदा आहे मित्रांनो, 2752 रुपये, 2752. हा पण सुपर क्वालिटी आहे, कलर डार्क मध्ये. कांदा क्वालिटी बघू शकता, डार्क कलर मध्ये कांदा आहे. साईज कलर क्वालिटी बघू शकता. साईज याची 40-45 प्लस साईज असेल, 45 प्लस. किती गेला दादा? 2590. ठीक, कुठले? आसरखेडे. गोल्टा आहे मित्रांनो, लाल कांद्याचा क्वालिटी बघू शकता, वाळलेला आहे पूर्णपणे, गोल्टा क्वालिटी. किती गेले हो दादा? 1820 रुपये. कुठले कांदे? आसरखेडे. गोल्टा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी. आपण काय बघितलं? 1872 रुपये. गोल्ट आहे मित्रांनो, 1872. गोल्टीच येईल, क्वालिटी बघू शकता, 1872. मतेवाडी.
1300. बरं, लालची गोल्टी मित्रांनो, ताजीचे क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये येईल. 1300 रुपये झाले. कुठले? रानवड. कांदा विकला? चालू आहे. ठीक. गोल्टा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी, कलर आहे, क्वालिटी आहे. गोल्टा साईज बघू शकता, एक साईज मध्ये. काय भाव झाले दादा?
जरा काका आनंद काटा.
2036 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, 2036 रुपये झाले, 2036. हा सर गेले काका. तांगडीकर किती गेले हो? किती गेले?
2456.
2456 रुपये. तांगडीचा कांदा आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, 2456 रुपये, 2456 रुपीज. ठीक आहे. हा पण गोल्टा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी गोल्टा आहे. गोल्टाला डिमांड आहे मित्रांनो. गोल्टा क्वालिटी आहे, साईज क्वालिटी बघू शकता गोल्टाची. काय भाव झाले दादा? किती झाले? 1888 रुपये. ठीक आहे, 1888, सुपर क्वालिटी गोल्टा. कुठले काका? तांगडी. हा पण गोल्टा आहे मित्रांनो, गोल्टा क्वालिटी बघू शकता, साईज आहे मीडियम साईज मध्येच आहे, गोल्टी साईज येईल. काय भाव झाले दादा?
1800.
1800. कुठले? मथेवाडी. बर, किती गेले हो माऊली?
2700, 1 रुपया कमी, 2700.
2699. बरं, 2699 रुपये झालाय. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर क्वालिटी, सरासरी कांदा आहे हा, 2699 रुपये. कुठले दादा? तांगडी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे, एक साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये लाल कलर. किती झाले दादा? 29, पूर्ण 29 झाले. ठीक. गाव कोणतं आपलं? 2900चे. कुठला दादा कांदा? तांगडीचा कांदा आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू, सुपर क्वालिटी. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं दादा आपले? घरगुती बियाणं आहे. 2630 रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे मीडियम साईज मध्ये, कांदा क्वालिटी बघू शकता, 2630 रुपये. तांगडी, तांगडीच ना काका? 2681 का 41? 2641 मित्रांनो, सुपर लाल कलर मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता, 2641 रुपये. कुठले दादा कांदे? हा पण सुपर क्वालिटीमध्ये येईल मित्रांनो. कांदा साईज क्वालिटी बघू शकता, कलर क्वालिटी कांद्याला, एक साईज मध्ये कांदा आहे. 2899 रुपये. कुठले काका कांदे आपले? काका काय भाव गेले हो? 2780 रुपये. ड्राय माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कांदा क्वालिटी बघू शकता, 2780 रुपये. तांगडी 2730 रुपये, 2730. कांदा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी, साईज आहे 45-50 प्लस. कुठले दादा कांदे? तांगडी. किती गेला दादा? 2740 रुपये, 2740. कांदा क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईज मध्येच क्वालिटी बघू शकता, एक साईज कांदा आहे. कुठले दादा?
2632.
2632 रुपये. कुठला कांदा आहे? देनेवाडी. देनेवाडीचा कांदा आहे मित्रांनो, 2632 रुपये. साईज कलर क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. किती गेला दादा?
2256 आसरखेडे. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 2256 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, 2256.
2670.
2670. सुपर गुलाब लाल कलरमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, 2670 रुपये. निमगावान बियाणं कोणतं जातं आपलं?
हे घरगुतीची.
घरगुती. मोठ्या साईजमध्ये लाल कांदा आहे मित्रांनो, साईज चांगली आहे, क्वालिटी कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये. किती गेला दादा? हो निरगुडे साहेब, किती गेला? 26 26. 26 26. बरं, 2626 रुपये. कुठले दादा कांदे? आंबेमोळचे कांदे मित्रांनो, 2626 रुपये झाला कांदा, सुपर क्वालिटीमध्ये. ठीक. काय काय गेला हो दादा?
कोणता काटा आहे? आनंद काटा गावात.
आनंद काटा. 2300 रुपये. कुठला आहे? रायपूरचा कांदा आहे मित्रांनो, 2300 रुपये गेला कांदा, क्वालिटी बघू शकता. ठीक. 2652 रुपये, 26.5 रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज चांगली कांद्याला, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, 2652. कुठले दादा कांदे? शेडवेल, साक्री तालुका. 2200 रुपये. कुठले दादा कांदे? कालटेकचा कांदा आहे मित्रांनो, 2200, 2200 रुपये झालाय. क्वालिटी बघू शकता कांदे, 2200 रुपये.
2700.
हा, 2700 रुपये झालाय मित्रांनो. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता, 2700 रुपये झालाय, सुपर क्वालिटी. कुठले दादा कांदे? शेडवेल. बियाणं कोणतं आहे? ठीक आहे. 2100 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये 2100 रुपये.
ही 1405.
1405 रुपये गोल्टी मित्रांनो, 1405 रुपये झाली. क्वालिटी बघू शकता. कुठली आपली गोल्टी? रायपूर.
रायपूर.
2160 रुपये. हा पण मित्रांनो ॲव्हरेजमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, 2160 रुपये गेला. कुठले दादा?
ही किती साईज आहे?
साईज त्याची 30, 35, 40.
खोरी.
2160 रुपये. कुठे आहे खोरी?
खोरी खोरी.
1400 रुपये ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज एकदम कांदा. 1440 ना? 14 किती?
तुला 14.
पुरा 14 झाला. बरं
दररोज पाहतो.
बरं बरं. काय भाव गेलाय?
2300 रुपये.
2300 रुपये गेलाय हा कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी चांगली कांद्याची, 2300 रुपये. कुठले दादा कांदे आपले? रायपूर. एवढं आणायला परवडले का गाडीत का वक्कल टाक?
गोल्टी होती ना.
बरं बरं, ठीक.
2253.
बरं, 2253 रुपये झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, 2253, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, थोडा ओलसर आहे. कुठले दादा कांदे? साक्री. 22 किती?
2280.
80, 2280 रुपये. हा पण मीडियम साईजमध्ये मित्रांनो, 2280 रुपये झालाय मीडियम साईजमध्ये. कुठले दादा कांदे?
दुसाने, साक्री तालुका दुसाने. 2300.
2300 किती?
2300 राऊंड फिगर.
राऊंड फिगर 2300 रुपये. ठीक आहे. मीडियम साईजमध्येच ॲव्हरेज क्वालिटी, 2300 रुपये. कुठले दादा?
साक्री.
साक्री. भाऊ किती गेले?
दाखवा भाऊ, हिचीच आहे ना? 2537 रुपये. कुठले दादा? रायपूर. बरा दरा दरा. क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी कांदा आहे. साईज कलर चांगले कांदा. 24 किती आहे? 34. 2434 रुपये. कुठले दादा? रायपूरचा कांदा आहे मित्रांनो आपण. 2434 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज याची 40-45 प्लस साईज येईल, 45 प्लस येईल कांदा. क्वालिटी चांगली आहे, कलरमध्ये कांदा. भाऊ किती गेले हो साईज? 2280 रुपये. कुठले कांदे? पन्हाळी पाडा. ठीक आहे, 2280 रुपये. कोणतं बियाणं होतं याचं?
गावठी आहे, गावठी.
बर, किती गेला मित्रांनो? कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता. कितना का या भैया? 2590.
2590.
ठीक आहे. कुठले?
अपना पिंपनेर.
ॲव्हरेज क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 2240. कुठले?
आणि मोठी 12 रुपये.
ॲव्हरेज साईज आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 2290.
हा, 2290.
80 रुपये. 26ला 20 रुपये कमी मित्रांनो. साईज याची सगळी 45-50 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता. 2580 रुपये. कुठले हो? सूर्यवंशी. कुठले दादा? हा, लो पाडा. बर, 2330. कुठले दादा कांदे? विटावेचे कांदे. ठीक आहे, 2330 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 2330 रुपये. 2600 रुपये गेलाय मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता. 2600. ठीक आहे, राऊंड फिगर. कुठले दादा? आंबे मोर. कोणतं बियाणं आहे आपले? घरगुती बियाणं. काय परिस्थिती कांद्यांची सध्या तिकडे यावर्षी? चांगले कांदे का दरवर्षीपेक्षा थोडे कमी?
कमी कमी.
ठीक आहे. 2052 रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठं आलं? साक्री. बर, ठीक. ओके. कुठले दादा?
2299.
2299, 2300 रुपये. कुठला आहे दादा कांदा? रांजणगावचा कांदा आहे मित्रांनो. 2299 रुपये झालाय. कांदा क्वालिटी बघू शकता. 2299 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. ठीक आहे. तालुका साक्री. 2280 रुपये. कुठले? ॲव्हरेज क्वालिटी जाईल मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, कलर अप डाऊन आहे. कुठले दादा कांदे? ठीक आहे, 2280 रुपये. ठीक, धन्यवाद. 2351. कुठला आहे कांदा?
जांभुरा.
भाऊ किती गेला वा?
2291. ठीक आहे, 2291 रुपये झाला. 2291 रुपीज, 2291 रुपये. साईज, कलर, क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. उन्हाळा कांदा. कुठले दादा कांदे?
माळीवाडा.
माळीवाडा, 2125 रुपये. ठीक आहे. संपले काय अजून? संपले. संपले, शेवट होते. बर, किती गेली? हा, 800 रुपये. बरं, 800 रुपये खादे उन्हाळ्याची. किती गेली दादा हे? 800. बर, 1400 रुपये गेलाय मित्रांनो हा कांदा. कांदा क्वालिटी बघू शकता. चोपडामध्ये येईल 1400 रुपये. कुठला आहे कांदा?
सुक्याला.
सुक्या. बर, 800.
800.
ठीक, क्वालिटी साईज आहे. 801 रुपये ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. कुठले आहे दादा कांदे? किती गेले हो काका?
2000.
2000 रुपये झालाय मित्रांनो हा कांदा. कांदा क्वालिटी बघू शकता.
आपला फोटो घ्या.
कुठले आहे काका?
देवरगाव.
देवरगाव. संपले काय अजून कांदे?
संपले ना.
संपले आता. बरं बरं, ठीक आहे.
1752.
1752 रुपये. कुठला कांदा आहे काका? कांदळाचा कांदा आहे. ॲव्हरेज क्वालिटी येईल कांद्याची. 1752 रुपये झाला मीडियम साईजमध्ये. ठीक आहे. किती कांदा शिल्लक अजून? 15. ठीक आहे, 1500 रुपये. क्वालिटी साईज आहे मीडियम साईजमध्ये, 1500 रुपये. ठीक. कुठले दादा कांदे? किती गेले हो हे? 1700. कुठला कांदा? कादवा माळुंगी, 1700 रुपये. ठीक. हा, 2451 रुपये. सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. साईज आहे सगळे 50-55 प्लस. कुठले दादा कांदे? देवरगाव. बरं, बियाणं कोणतं होतं आपले? राईचं बियाणं. ठीक.